न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
प्रथम पुण्यस्मरण म्हणजे एखाद्या प्रिय व्यक्तीचा निधनानंतर एका वर्षाने आयोजित केला जाणारा स्मृती कार्यक्रम. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश त्या व्यक्तीला आदराने आणि कृतज्ञतेने आठवणे, त्यांच्या आठवणींना उजाळा देणे आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी प्रार्थना करणे हा असतो. पुण्यस्मरण कार्यक्रमाचे नियोजन पुण्यतिथीची तारीख त्या व्यक्तीच्या निधनाच्या तारखेनुसार ठरवली जाते. कार्यक्रम घरात, मंदिरात किंवा एखाद्याच्या सामुदायिक हॉलमध्ये आयोजित करण्यात येतो. त्या व्यक्तीच्या प्रतिमेला हार घालून किंवा फुले अर्पण करून स्मरण, श्रद्धांजली व आदराने अभिवादन केले जातात. पुजारी यांच्या मदतीने काही धार्मिक विधी, शांतिकर्म, हवन, पूजा विधी केले जातात. हा कार्यक्रम त्या व्यक्तीच्या स्मृतींना आदराने अभिवादन करण्याची आणि त्यांच्याबद्दल चांगल्या आठवणी जपण्याची एक संधी असते. यामुळे कुटुंबाला आणि जवळच्या लोकांना एकत्र येऊन दुःखाला सामोरे जाण्याची आणि एकमेकांना आधार देण्याची संधी मिळते. नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील रहिवासी, सुप्रसिद्ध महिला सामाजिक कार्यकर्ते, सर्वांशी प्रेमळ मनमिळाऊ स्वभाव असलेले तसेच भिका पुन्हा चव्हाण यांची पत्नी सामाजिक कार्यकर्ते किसन भिका चव्हाण व भरत भिका चव्हाण, प्राथमिक शिक्षक कल्याण, महेंद्र भिका चव्हाण, प्राथमिक शिक्षक नंदुरबार, दशरथ भिका चव्हाण, उद्योजक मुंबई यांची आईसाहेब स्वर्गीय कमलाबाई भिका चव्हाण यांचे प्रथम वर्ष श्राद्ध कार्यक्रम दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रविवार रोजी नंदुरबार येथील खंडेलवाल टाऊन दोन नंदुरबार येथे आयोजित करण्यात आला होता. सर्वात प्रथम स्वर्गीय कमलाबाई भिका चव्हाण यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या व कुटुंब परिवार आणि समस्त चर्मकार समाज बांधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी महाप्रसादाचा देखील आयोजन करण्यात आले होते. या प्रथम वर्ष श्राद्ध कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवर चर्मकार समाजाचे वरिष्ठ समाजसेवक दगडू फकीरा अजिंठे, वसंत पांडुरंग चंद्रिका भिका भूता अहिरे, पोलीस निरीक्षक संजय गुलाब अहिरे, प्राध्यापक गणेश पिरण समशेर टेक, रणजित सिंग राजपूत अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटना खंडेलवाल टाऊन मित्र परिवार नंदुरबार, माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, छोटू अहिरे, रवींद्र पवार, पत्रकार विजय तेजवीज, समस्त शिंदेकर चव्हाण परिवार, समस्त चर्मकार समाज, महिला, पुरुष, बाळगोपाळ उपस्थित होते. नवापूर न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज.